नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
तर मग आज काय आहे?
बाप्पा
बाप्पा
बाप्पा बाप्पा
बाप्पा. अरे आज संडे आहे ना.
संडे.
हा हे बघा मस्ती, हे बघा. बस बस लागल लागल बस करा. तर मंडळी फायनली आज आहे संडे आणि दोघांची खूप मस्ती चालू आहे घरामध्ये. पूर्ण असंच असतं. त्याच्यामध्ये एक ऍड ऑन झालेला आहे विशाल. हे बघ, हे बस करा मस्ती. आणि तुम्हाला अजून मिठू पण दाखवते. हे बघा, ओरड तू पण ओरड, बोला बोल. त्याची पण आरडाओरडी चालू आहे. आणि असं सगळ्यांनी मस्त गोंधळ सगळ्यांनी मस्त गोंधळ घातलाय घरामध्ये.
नाही, तसं नाही खायचं बाबू ते.
आणि मी जस्ट ऑफिसमधून आले. संडेचं वर्किंग आहे मला, ठीक आहे. मंडेला सुट्टी देत आहेत, संडेला वर्किंग केलेलं आहे.
हे घे, हे घे, हे घे.
जास्त काही बोलता येत नाही, ऑफिस आहे त्यामुळे. ठीक आहे, रूल रेग्युलेशन फॉलो करावं लागेल. माझ्या एकटीसाठी काय संडे सुट्टी करणार नाही असं. तर ठीक आहे, चला लगेच आता मी आत्ता जस्ट आलेली आहे ऑफिसमधनं आणि माझं आता घरातलं जे आहे ते रुटीन चालू होईल. उद्या नवरात्र आहे, तर उद्या उपवास असेल, सगळ्यांचेच उपवास असतील. बाहेरचं वातावरण तसं झालेलंच आहे. तर मग मिठूची पण ओरडाओरडा चालू, तुम्हाला येत असेल आवाज. विशाल पण घरी, विशालची सुट्टी होती, स्वयंपाक वगैरे करून गेले होते. आता संध्याकाळचं जे रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ये देखो आज का मस्ती.
दोघं पण सोडत नाही मला. दोघं म्हणता एकाला घेतलं तर म्हणता दुसरा मला पण घ्या.
तर ते काय लहान झालेत का आता उचलून घ्यायला? नाटके दोघांचे पण.
चाल झाली मस्ती.
हे खूप मस्ती करतात मंडळी, खूप जास्त मस्ती करतात. मला कंटाळा येतो एवढी मस्ती बघून. तर मी आता जस्ट आले आणि एकतर यांची एवढी मस्ती चालू आहे ना, मी त्यांना म्हटलं जरा शांत बसा, एकतर ऑफिसमध्ये पण कामं असतात आणि घरी आलं तुमचा गोंधळ. थोडं म्हटलं शांत बसा, पण कसले शांत बसतात, चालूच आहे त्यांचं. तर आता मला थोडीशी भूक लागली आहे, म्हटलं काय बनवू. तर मग म्हटलं असं मस्त गरम गरम आता ना ह्या भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या मी. हे बघा दाखवते तुम्हाला. तर या आहेत भुईमुगाच्या शेंगा आणि ह्या आता मस्त छान तव्यावरती भाजून घेईल. छान लागतात भाजल्यावरती खायला. की उकडायच्या आहेत?
नाही नाही, भाजून
भाजून ना. काय करायचंय?
भाजून भाजून.
भाजून पण खाऊ, ठीक आहे चालेल. तर इथं आता मस्त शेंगा भाजते. आणि इकडे बघा तुम्ही, पाऊस किती जोराचा बाहेर चालू आहे. जोरात म्हणजे असं अक्षरशः कोसळतोय.
मग नॉनव्हेज काय खायचंय का?
नॉनव्हेजची इच्छा नाही आज, कारण की नॉनव्हेज तर आपण कालच खाल्लं. आज माझी इच्छा आहे की अंड्याची पोळी बनवतो आणि शेंगा तर भाजणारच आहे आणि त्याच्यासोबत अंड्याची पोळी आज आज अंड्याची पोळी एन्जॉय करू आज.
अच्छा. हां हां. अच्छा. आणि त्याच्यासोबत ब- भात वगैरे बनवते मी, काहीतरी बनवते, खिचडी भात वगैरे टाकेल मी पटकन गरम गरम असं.
हा चालेल ना,
तुला काय खायचंय रे?
अंड्याची पोळी, एग
बाय एक एक
काय खायचंय तुला? एग फ्राय खायचं?
omelette omelette om
I I
काय खायचं?
omelette
I
Om
omelette omelette.
I
हा तुला?
I भात
हा, तुझ्या मम्मीने काय बनवलंय आज? तुझ्या पप्पांचा उपवास असेल, वरण भात बनवला असेल तुझ्या मम्मीने.
भगर म्हणतो तो, भगर.
भगर बनवली मम्मीने? अच्छा ठीक आहे. तुला काय खायचं रे?
Chicken chicken.
Chicken. आता नऊ दिवस चिकन बंद, रोज चिकन, रोज चिकन.
मला पण चिकन, मला चिकन.
कोंबड्या पाळून घ्या तुम्ही. चला हे भाजायला ठेवते आता.
Bye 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 bye. Bye go bye go.
इथं बघा मिठूला पण शेंगा.
त्याला तसं फोडून खायचं, बियांचं खायचं असलं का त्याला आवडतं उलट.
हम्म?
ते तसं फोडून खायचं असलं का त्याला आवडतं अरबी मिठूला.
त्याला फक्त इथं काय किचनवर आपण काय करताना दिसलो का तर त्याला फक्त काहीतरी पाहिजे, लगेच येतो जवळ.
हम्म, जवळ. शेंगा इकडे छान भाजताय. खरं तर अशा चुलीवर भाजायला पाहिजे मस्त. चुलीवर तर खूप छान भाजला जातात, पण आता काय आपल्याकडे आणि त्या गावाला भेटतात त्याची चव पण छान असते उलट. आमच्या नाशिकला तर खूप भेटतात. घोटीला गेलं ना का मस्त शेंगा भेटतात. शेंगा छान भाजतायत मस्त, भाजल्यात तुम्ही बघू शकता. आणि आता ह्या काढून घेते, परत थोड्याशा दुसऱ्या टाकून देते भाजायला कमी गॅस करून. खाली
तर आरतीने इथं छान अशा शेंगा भाजल्या आहेत, कारण की एकदम बाहेर पाऊस पण पडतोय, तर तिला म्हटलं थोडंसं टाइमपाससाठी थोडंसं काही शेंगा वगैरे भाज, तिने भाजल्यात खूप छान. आता आम्ही
इकडे बघा पूर्ण भरलेली आहे. आणि शेंगदाणे बघा किती मोठे तिच्यातले.
छान आहे.
हे गरम आहे आरविश, खूप गरम आहे दादा, असं तोंडात नको घालू डायरेक्टच. टाकला ना. इकडे बघू शकता तुम्ही शेंगदाणे किती मोठे आहेत, मस्त आहेत, खूप भारी.
चला मग बोलतो तुमच्यासोबत नंतर.
इकडे आमचा मस्त शेंगा खाऊन झालेला आहे. विशाल बघतायत तिकडे मॅच. इकडे बघा
मॅच इंडिया पाकिस्तानची मॅच चालू आहे, एक नंबर, खूप छान.
बस. तर मंडळी, साधा सिंपल मी खिचडी भातच बनवते आहे. त्याच्यासाठी मी या हिरव्या मिरच्या कट करून घेतलाय, एक छोटासा कांदा आणि लसूण थोडा जास्त घेतलाय, कढीपत्ता घेतलाय. आता फोडणी घालेल, तुम्हाला दाखवते. तर पातेलं छान तापून घेतलं, तेल थोडं जास्त टाकायचं जेणेकरून भाताला छान चव येईल. तर इकडे मुगाची डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आणि मग जिरे चांगले तडतडले का त्याच्यामध्ये कढीपत्ता, अरे वा, कढीपत्ता झाला तर मग हा लसूण अख्खाच टाकलाय मी, बारीक काय टेचून बिचून काहीच घेतला नाही बघा, अख्खाच टाकलाय. आणि ही हिरवी मिरची हे छान गोल्डन ब्राऊन कलरचा होऊ द्यायचं. लसूण जो आहे तो छान असा गोल्डन ब्राऊन झाला ना तर त्याची छान चव येते आणि तो भातामध्ये ना असा अख्खा अख्खा खायला येतो, मग तो अजून चव लागते त्याची. हे बघा तांदूळ मस्त भिजले आणि स्वच्छ धुवून घेतलेत. आता परत एकदा बघू शकता, हे असं लाल करायचं आहे आणि जो लसूण आहे ना तोपर्यंत आतपर्यंत शिजला गेला पाहिजे चांगला, म्हणून तसा केलाय मी. आणि मग हे कांदा आणि ही थोडीशी हळद, तांदूळ घ्यायचे आणि हे जे धुतलेले तांदूळ आहेत ते टाकणार आहे मी आता. हे आहे चवीनुसार मीठ आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आपण आणि याला असंच शिजवून द्यायचं, कुकरमध्ये वगैरे लावायचं नाही, असंच शिजवायचं याला. आणि आता आपण यामध्ये छान अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
मला हा राईस खूप आवडतो, म्हणजे एवढा आवडतो ना खूप. खिचडी भात म्हणजे खूप आवडतो मला, लहानपणापासून हा भात आवडतो. काहीच नाही, एकदम सिंपल साधा. इकडे छान असा मस्त खिचडी भात होतोय, तुम्ही बघू शकता. आणि याचा सुगंध पण खूप छान येतो जेव्हा हा शिजतो तेव्हा. मंडळी, ही जी मिरची आहे ती फ्राय करून घेते. खिचडी भातासोबत छान लागते ही. मी असे दोन भाग करून घेतले आहेत मिरचीचे. मोठी मिरची ही जी कमी तिखटची असते ती बघा. ही आहे धणा पावडर, हे मीठ, मीठ थोडं जास्त घेतलं तरी चालतं याच्यामध्ये मिरचीमध्ये. अशी हळद. आपल्याला काय करायचंय, छान मिक्स करायचंय असं. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये असं भरायचं हे. हे जे भारी दिसतं.
Fire! Fire!
मी काय करेल, हे टाकेल. हा जो मसाला आहे असा वरतून थोडा टाकेल आणि ही जी प्लेट आहे तीच त्याच्यावर उलटी मारून ठेवेल. इकडे आहे भात आणि खूप असा मस्त सुगंध येतोय पूर्ण घरामध्ये ह्या भाताचा. आणि मला हा असाच आवडतो. आणि जी मिरची फ्राय करायला ठेवलेली ती इथे आहे. आणि ही जी ती मी मिरची फ्राय करायला ठेवली होती ती बघा अशी फ्राय झालेली आहे, खूप छान. ही आम्हाला दो मला खूप आवडते ही मिरची अशी फ्राय. तिच्यातलं पाणी आहे ना पूर्ण तव्यावरती सुकवून घ्यायचं, खूप छान होते.
आपल्या नवीन गणपती आला ना,
हे बघा
त्याच्या मग ठेवायची परत ना.
ऑमलेट फ्राय होतंय. कांदा, हिरवी मिरची टाकलेली फक्त आणि मीठ. आणि आता असं नका म्हणू की आरती नवरात्र आहे आणि तू नॉनव्हेज खाते का, तर हा आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि उद्यापासून उपवास चालू होतील, तर बिलकुल नऊ दिवस घरात काही नॉनव्हेज नाही बनणार. तर प्लीज अशा कमेंट्स करू नका की तुम्ही नॉनव्हेज खाताय का म्हणून. हा आधी आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
तर इकडे वीरू, आरू आणि विशाल त्यांना दोघांना भरवतायत. तो त्याच्या हाताने खातो, मोठा मोठा हाताने खातो.
आरूला भरवायला लागतं, आरू लहान.
हारू लहान आहे ना, मग त्याला भरवायला लागतं.
कसं झालं मामाला भात भाताचा?
छान आहे. तिखट झालाय का हो? तिखट आहे वीरू. आणि इकडे बघा मिठूचं पण चाललंय, त्याला दिलंय खायला पण तरी ओरडतोय. तर मंडळी हे जे आहे ना ते बसताना उठताना थोडं लागायचं, तर मी हे ना मिशोवरून हा प्लास्टिक मागवलं होतं, त्याच्यामध्ये दाखवलेलं त्याची सेफ्टी वगैरे कशी आहे. बघू आता कसं वर्क करते, पण लावून तर बघते मी. आर्विशला पण लागलं आणि विशालला पण लागलं त्या दिवशी. मग मी म्हटलं ठीक आहे चला बघूया हे काम करतंय का. बरोबर ना? नाही लागत आहे बघा आता.
हम्म?
कैची आहे ना कापायला. तर हे तुम्ही बघू शकता एकदम मस्त बसलंय आणि अजिबात असे कॉर्नर नाही लागत आहे त्याचे. इकडची साईड तर ठीक आहे, इकडची साईड गादी खाली जाते, पण ही साईड जी लागली होती विशालला पायाला, मग हे ऑनलाईन मी ऑर्डर केलं होतं. आणि असंच आय दाखव ना, हे सेम खालच्या साईडला लावायचंय मला, या साईडला, कारण ही पण साईड लागते ना विशाल, ही उठताना लागते.
हम्म.
काय नाही चिपकणार.
बरोबर चिपकले ते.
हे दाबाव थोडंसं तुमच्या हाताने. मंडळी, रात्रीचे वाजले आहेत साडेबारा आणि आत्ता माझं घरातलं सगळं आवरून झालं. ॲक्च्युली किचन साफ केला, तुम्ही बघितलं, अंडा फ्राय केलं होतं. त्याच्यानंतर ते सगळं आवरून घेतलं आणि मग जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर मग थोडा ते प्लास्टिक लावायचं होतं सोफ्याला. ॲक्च्युली ते रबर आहे, तो तो रबर मी ऑनलाईन ऑर्डर केला होता आणि ते विशालच्या पायाला लागलं होतं, अक्षरशः रक्त निघालं होतं. आ मग ते असं कॉर्नर पटकन लागलं आणि पटकन रक्त निघालं. मग तेव्हा म्हटलं बघूया काहीतरी सेफ्टीसाठी. तर मला ऑफिसमधल्या एका फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं ते की बघ म्हणे ऑनलाईन असं असं भेटतं आणि ते लाव म्हणे, म्हणजे जेणेकरून असे कॉर्नर असतील किंवा मग असं शार्प काही गोष्टी असतील घरामध्ये तर मुलांना पण लागत नाही आणि मोठ्यांच्या पण सेफ्टीसाठी आहे असं, जास्त करून लहान मुलांच्या. तर मग मी ते आणलं आणि ते लावलं, तर मला दाखवलं व्हिडिओमध्ये ते. तर आजचा व्हिडिओ कसा कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.